ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता, रवींद्र चव्हाण. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होतील. ज्या प्रक्रिया व्हायला हव्यात त्या प्रशासनाकडून सुरू झाल्या आहेत. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. भाजपचे संघटन पूर्व सुरू आहे. निवडणुका कशा लढवाव्यात याचा निर्णय पार्लमेंटरी बोर्ड करेल. पार्लमेंटरी बोर्ड ज्या दिशेने जाण्यास सांगेल त्या दिशेने निवडणुका होतील. निवडणुकीची तयारी भाजप जोरात करत असल्याचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
काही पदाधिकाऱ्यांना सूचना.
खरं तर आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की Modi at the rate eleven Narendra मोदींच्या केंद्रातल्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रमांच्या माध्यमातून अकरा वर्षामध्ये देशहितासाठी आणि देश उन्नतीसाठी ज्या विकासात्मक कामं असतील किंवा ज्या धोरणात्मक विषयांमुळे देशाला प्रगतीच्या दिशेने नेणं, आर्थिक अर्थव्यवस्था जी ज्याला आपण म्हणतो तीसुद्धा चौथ्या स्थानावरती आणण्याचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारने केलं आहे. लवकरच ती तिसऱ्याही स्थानावरती जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे भारतीय जनता पार्टीची संघटना म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रमाच्या रूपाने सर्व ठिकाणी प्रदर्शनी लावण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचं असणाऱ्या कार्यालयामध्ये तशी प्रदर्शनी आहे आणि आज या ठिकाणी मयेकर कुटुंबियांनी एक नवीन व्यवसायामध्ये सुरुवात केलेली आहे. त्यांनी एक हॉटेलचं इथे उद्घाटन केलं. त्यामुळे अशा दोन तीन विषय घेऊन खरं तर आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आज भेट दिलेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्या निवडणुका ज्या आहेत.